शिंदेंच्या सर्व आमदारांना मुंबईमध्ये बोलावण्यात आलेलं आहे. मुंबईमध्ये शिंदेंच्या शिवसेनेची दुपारी बैठक पार पडणार आहे. मुख्यमंत्री कोण यावरती चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे.
शिवसेनेच्या आमदारांची बैठक ताज लँड्स एंडमध्ये. आपले दोन शिवसेनेचे नवनिर्वाचित आमदार आहेत, मुरजी पटेल अंधेरी पूर्व आणि अंबरनाथचे डॉक्टर बालाजी किणीकर. म्हणजे निवडून आलेला आहात तुम्ही, काय भावना आहेत? आज बैठक होणार आहे Eknath Shinde यांच्या शिवसेनेच्या आमदारांची.
मी माझ्यासारखा एक ज्युनियर आणि लहान कार्यकर्त्यांना महायुती म्हणजे Eknath Shinde साहेबांनी आणि देवेंद्रजी जो माझ्यावर विश्वास ठेवला, तो विश्वास अंधेरी पूर्वची जनतेने साध्य केलेला आहे. आणि माझी या आमदार म्हणून पहिली बैठक आहे. मी पहिल्यांदाच या बैठकला आलो आहे.
पण मुरजीभाई, खूप स्ट्रगल करावं लागलं तुम्हाला, पक्ष बदलावा लागला एवढे वर्ष, थोडं वेगळं वाटतंय भाजपासोबत नसता, म्हणजे भाजपाचे आमदार नाही तुम्ही, Eknath Shinde यांच्या शिवसेनेचे आमदार.
मी जे नेते महायुतीचे जे वरिष्ठ नेते ठरवतात ते आम्हाला करावं लागतं. महायुतीच्या नेत्यांनी आधी आम्हाला सांगितलं होतं की फॉर्म परत घ्या, आम्ही मागे घेतलो होतो, पण आता मला लढायला सांगितलं म्हणून मी लढलो.
आपल्यासोबत बालाजी किणीकर डॉक्टर, 51,000च्या घसघशीत मताधिक्याने तुम्ही निवडून आलेला आहात. काय भावना आहे? सरकार नवीन येत आहे, नवीन जबाबदारी मिळावी का? काही मंत्रिपद तुम्हाला अपेक्षित आहे का यावेळी? कारण चौथी टर्म आहे तुमची.
आमचे मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब जे ठरवतील त्याच्याशी आम्ही मान्य आहे.
काय असणार आहे? मुख्यमंत्री स्वतः येणार आहेत, Eknath Shinde इथे येतील, काय असेल?
मुख्यमंत्री पक्षाची जी भूमिका असते सर्व आमदारांना एकत्र बोलून त्यांना मार्गदर्शन करणार, त्यातला आज हा भाग आहे. सर्व आमदारांना एकत्र बोलून त्यांना ते मार्गदर्शन करतील, त्यांची पुढची भूमिका काय असेल ते व्यवस्थित सविस्तर सांगतील.
धन्यवाद. पुढची भूमिका काय ते सांगतील. ताज लँड्स एंडमध्ये ही बैठक होणार आहे. या बैठकीला Eknath Shinde यांच्या शिवसेनेचे सगळे आमदार आणि Eknath Shinde उपस्थित राहणार आहेत, त्यांना मार्गदर्शन करतील. या बैठकीत गटनेत्याची निवड जी आहे ती केली जाईल. Pankaj Dalvi, Pudhari News, Taj Lands End hotel, Mumbai.
तर शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदारांना मुंबईमध्ये बोलावण्यात आलेलं आहे. आज या सगळ्या आमदारांची बैठक पार पडणार आहे. आज दुपारी ही बैठक होते आहे. तर शिंदेंच्या शिवसेनेच्या आणखी काही आमदारांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेल्या आहेत, बघूयात.
आपल्या सिल्लोडचे नवनिर्वाचित आमदार अब्दुल सत्तार आणि प्रताप सरनाईक आहेत, प्रदीप जयस्वाल आपल्यासोबत आहेत, नवीन आमदार आहेत, जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर आहेत. आपण अब्दुल सत्तार यांशी बोलूया. कोण मुख्यमंत्री व्हावं असं वाटतंय? आज निवडून आलेले आहेत सगळे.
नाही, मला असं वाटतंय का एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक झालेली आहे आणि शिंदे साहेबच मुख्यमंत्री होतील अशी आमची सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे आणि निश्चित ती इच्छा पुरी करण्याचं काम आमचे मोठे बंधू करतील.
आपल्यासोबत अर्जुन खोतकर आणि प्रताप सरनाईक सुद्धा, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. अर्जुन भाऊ, पुनरागमन झालेल्या विधानसभेमध्ये Eknath Shinde मुख्यमंत्री असं वाटतंय का आज गटनेता निवडला जाणार?
अर्थातच आता कुठल्याही शिवसैनिकांची भावना हीच असणार आहे की मुख्यमंत्री Eknath Shindeच झाले पाहिजेत, झाले तरच हा प्रश्न आहे.
एक फूल और दो माली दिख रही है.
आपण बघतो एकमेकांचं इथे जे आहे ते फुलं देऊन स्वागत केलं जातं.
एक ही फूल इधर कहाँ से लाएंगे तुम?
अब्दुल सत्तार आहेत, आपण प्रताप सरनाईक यांच्या ठाणा जिव्हाळ्याचा विषय तुमचा पण आणि मुख्यमंत्र्यांचा पण, पुन्हा Eknath Shinde मुख्यमंत्री व्हावेत या नवीन सरकार.
गेल्या 30 वर्षापासून मी Eknath Shinde साहेबांबरोबर आहे. अगदी महापालिकेच्या नगरसेवक पदाच्या निवडणुकीपासून ते आमदारकीपर्यंत आज
तुम्हाला काय वाटलं का Hingoli वरून आला?
पण भगवा रंग
चौथ्यांदा मी आमदार म्हणून निवडून आलो आणि Eknath Shinde साहेबांचा सहकारी म्हणून.
बहुत सारे नाते आपका एक सभागृह भी
तर माझी स्वाभाविक भूमिका असेल की Eknath Shinde साहेबच मुख्यमंत्री व्हावे, परंतु शेवटी निर्णय हा अंतिम होणार आहे. आणि प्रश्न असा आहे की ज्या चेहऱ्याच्या माध्यमातून तुम्ही निवडणुका जिंकलात, एवढं मोठं बहुमत तुम्हाला ह्या चेहऱ्याच्या माध्यमातून म्हणजे Eknath Shinde चेहऱ्याच्या माध्यमातून मिळालं, त्या बहुमताचा आदर तुम्ही राखला गेला पाहिजे. आणि सीएम म्हणजे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, सीएम हा पहिला सीएम महाराष्ट्रामध्ये ठरला की तो कॉमन मॅन किंवा तो काऊ मॅन म्हणून लोकांपर्यंत पोहोचला आणि ह्या कॉमन मॅनला परत एकदा मुख्यमंत्री बनवा ही सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे. परंतु शेवटी अंतिम निर्णय हा आमचे वरिष्ठ घेतील.
बघितलं आपण की आमदार एकमेकांच्या गळाभेटी घेत आहेत. आपल्यावर हेमंत पाटील आहेत, त्यांच्यासोबत त्यांच्या हातात हेमंत पाटील आमदार आपल्या त्यांच्याकडे हातात फुले अर्जुन खोतकर आणि ते दोन्ही भेटले.
मला वाटतं सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जी सरकारने काम केलं, त्या सरकारचं खरं म्हणजे
अर्जुन खोतकर यांचं पुनरागमन झालेलं विधानसभेमध्ये, काय सांगाल हेमंत?
अरे बाबा, मी आठव्यांदा लढतोय, आठव्यांदा.
मधल्या गॅप नंतर तुम्ही पुन्हा आलेला आहात, त्यामुळे पुनारागमन
हा एक गॅप
म्हणून त्यांचा जो कार्यकाळ 2.5 वर्षाचा झाला,
झालेलं आहे.
अर्जुन भाऊ खोतकर हे मराठवाड्याचे नेते आहेत.
त्याच्यामुळं आम्ही इतक्या मोठ्या मताने निवडून आलो.
केवळ Jalna च नाही तर अख्ख्या मराठवाड्यामध्ये सर्वत्र त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आणि सर्व बोलबाला आहे. आणि आमचे मोठे भाऊ आहेत, ते निवडून आले परत, मनापासून अंतकरणातनं आनंद झालाय, म्हणून खास त्यांच्यासाठी भगवं फुल. <laughs>
यामध्ये भगवा फुल आपल्यासोबत मराठवाड्याचे आणखी आमदार जयस्वाल साहेब त्यांच्याशी आपण पूर्ण मराठवाडा इथे आमदार दिसत आहेत, ताकद दिसते, मराठवाड्याला मोठं नेतृत्व मिळावं असं वाटतंय विधिमंडळात.
मी आताही बोलू लागलो का सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून जे जनतेचा सर्वे आला त्यामध्ये बी 32% लोकांनी Eknath Shinde साहेब मुख्यमंत्री व्हावे अशी इच्छा व्यक्त केली आणि आमच्या सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे का
100% मिळायला पाहिजे आमचं मत आहे. त्याचबरोबर आमची विनंती राहील की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय Eknath Shinde साहेब यांच्या माध्यमातून लाडकी लेक योजना माध्यमातून जास्त
आपल्यासोबत शरद सोनवणे सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
एकनाथरावजी शिंदे साहेब हे
हे सुद्धा एका गॅप नंतर, एका टर्मच्या गॅप नंतर पुन्हा विधिमंडळात आलेले आहेत. तर जी काय भावना, Eknath Shinde परत मुख्यमंत्री व्हावे की देवेंद्र, काय वाटतं? दोघंही जवळचे आहेत तुमच्या.
तर हे दोघंही अतिशय हुशार आहेत, दोघंही चांगले आहेत.
आता खरं म्हणजे दोघांची दुकान बंद झाली, आता 5 वर्षानंतर परत येतील ते आणि ज्या वेळेस 5 वर्षानंतर येतील तेव्हा जे दुकानदार जे दुकानं आहे जे बंद झालेले आहे त्यावेळेस ते उघडल, मला तर असं निश्चित वाटतंय दोन्ही दुकानं बंद झाली.
मला देवेंद्रजींचा पण अनुभव खूप चांगला आहे 5 वर्षाचा आणि Eknath Shinde साहेबांचा प्रश्न येत नाही, ते नेते आहेत आमचे. दोन्ही मंडळी चांगली आहेत, समजून अतिशय एकमेकाशी बसून त्यांनी हा निर्णय घ्यावा. महाराष्ट्र आपल्याला गतिमान करायचा आहे, महाराष्ट्र आपल्याला वैभव संपन्न करायचा आहे.
दोघांनी मिळून निर्णय घ्यावा असं म्हटलं. आपण बघतोय, पुन्हा एकदा बघूया की महाराष्ट्राचे आमदार विधिमंडळाचे जे गटनेता ठरवण्यासाठी ताज लँडसेट या हॉटेलला जमलेले आहेत. शरद सोनवणे असतील, अब्दुल सत्तार असतील, असे अनेक नेते आपल्यासोबत. अब्दुल सत्तार अशी आपण पुन्हा पुन्हा तुझी काय सांगाल, मराठवाड्याला मोठं स्थान मिळावं, मान मिळावा मंत्रिमंडळात अशी तुमची इच्छा आहे?
आणि निश्चित आता महायुतीला इतक्या मोठ्या प्रमाणावर मराठवाड्यामध्ये लोक निवडून आले तर त्या पद्धतीने मराठवाड्याला न्याय देताना आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील किंवा अजितदादा असतील, हे तिघही मराठवाड्याला कमी करणार नाही.
मराठवाड्याला कुठेही कमी करणार नाही असा विश्वास इथे आमदारांनी व्यक्त केला. सगळे आमदार आता वांद्र्याच्या ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये जमत आहेत आणि गटनेता जो आहे महाराष्ट्राच्या विधानसभेचा Eknath Shinde यांच्या पक्षाचा तो निवडला जाईल. संध्याकाळी ही बैठक होईल, स्वतः Eknath Shinde या बैठकीला येणार आहेत. ताज लँड्स एंड हॉटेलमधून पंकज दळवी, pudhari news, Mumbai.
अरे कसे अर्जुन राव.